Hello, welcome to my another vlog. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसानंतर मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करत आहे आणि त्याचं कारणही तसं स्पेशल आहे आणि ते म्हणजे मी गेले होते ऑलमोस्ट 7 वर्षानंतर माझ्या आजोळी, माझ्या गावी, म्हणजेच माझ्या आईच्या माहेरी. हे raigad जिल्ह्यामध्ये वसलेलं निसर्गरम्य असं सुंदर गाव आहे. तर मी गावी जाऊन काय काय मजा केली आणि ते सगळंच ह्या आणि ह्याच्या पुढच्या येणाऱ्या सगळ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो I hope ते सगळंच तुम्हाला नक्की आवडेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. Keep watching guys.
Hello guys, welcome back to Mayuri Didi's channel. So तुम्हाला वाटत असेल हा आवाज तर मयुरी घोलपचा नाही आहे. सो येस, मी तिची मावशीची मुलगी आहे अँड आज शूट मी करणार आहे. सो या, सो आजचा आवाज माझा असणार आहे. मधी मधी दी असणार आहे चकोली दिदीचा सुद्धा, I mean Mayuri घोलपचा. सो या, इथे तुम्ही समोर बघू शकता, आम्ही सर्वजण खूप छान नटलेलो आहोत.
Bye bye.
खूप छान नटलेले आहेत सगळे.
तुम्ही बघू शकता की बबलू पण इथे आलेला आहे.
एका जागेवर थांबा ना.
बबलूला दाखवा.
एका जागेवर थांबा. अँड या, आम्ही शूट करणार आहोत आता सगळे छानपैकी. रील्स तुमच्या समोर लवकरच येतीलच. अँड या, फोटोशूट खूप छान आहे. अँड तुम्हाला वाटत असेल की मी कुठे आहे, जी बोलते ती कुठे आहे. सो या, वेट.
सो या, here I
okay,
इकडे बघ पिटू.
श्रेयस, त्याचं नाव श्रेयस. अँड तुम्ही ग्रीनरी तर बघू शकता.
ओके.
अँड या ग्रीनरीमध्ये हिने ग्रीन ड्रेससुद्धा छान घातलेला आहे and everything is just like वा. आम्ही खूप एन्जॉय करतोय गावी येऊन. अँड आज आमचा सेकंड लास्ट डे आहे. उद्या आमचा शेवटचा दिवस असणार आहे गावी. सो आमचे photoshoot and all everything is going on here. And या, इथे काहीतरी झालेलं आहे गेस, बघून येऊया काय झालं आहे.
गाईज, काय झालं?
गाईज, काट्यांमध्ये ड्रेस फसलेले आहेत.
ओ my God.
तुम्ही पुढे शूट कंटिन्यू ठेवा, आम्ही येतो गुंता गुंता सोडवून.
Okay fine. हा आमचा आहे होल, ह्याला आम्ही होल म्हणतो.
रेवांश बस.
एक छोटंसं पॉन्ड्स असतं, मी तुम्हाला पुढे तोही दाखवेन थोडं शूट पुढे गेलं की. अँड या आता थोडा वेळ झाला की आमचं शूट लगेच चालू होईल.
आम्ही स्टेअरिंग सांभाळणार, तू चला जा.
आता सध्या वाजलेले आहेत 6:10.
पण आपण आपल्या गावाचा लुक दाखव. गावात
मयुरी दीदी, आत्ताच मी गावचा लुक दाखवलेला आहे, बट then to तो म्हणतेस तर पुन्हा एकदा. सी गाईज, हे आहे आमचं गाव आणि या गावाचा एक व्लॉग नक्कीच येईल पुढे. तोपर्यंत स्टे ट्यून गाईज. ही आहे चिनू, ही आहे प्रेरणा, ही आहे.
एकेकाने लाईनीत उभी राहा आणि इंट्रोड्यूस करा सगळ्यांना.
ओके फाईन, आता आपण इंट्रोडक्शन, ओके फाईन, आपण इंट्रोडक्शन सेक्शन ठेवूया इथे एक.
बबलूनीच पुढे बबलू पुढे आणि तू जा, मग मी घेईन कॅमेरा.
Okay fine.
हा, ए लाईनीत, लाईन लाईन लाईन, एका मागे एक, एका मागे एक.
मी जाऊ का? तू आता येतेस की?
नाही, मी नाही येत.
Okay fine. ए गाईज, प्लीज लाईनमध्ये उभे राहा.
सो तुम्ही बघू शकता, इंट्रोड्यूस स्वतःला करण्यासाठी मुलींची एक्साइटमेंट, त्यांना कळत नाहीये काय वागावं आणि काय करावं. चला, लाईनीत उभे राहा आणि स्वतःला इंट्रोड्यूस करा. सो हा कोण आहे? तुझं नाव काय?
तिकडे ते मागे.
हा, सो हा आहे आमचा रेवांश, जो आमच्यासोबत खेळायला आलाय, मज्जा करायला आलाय. आणि ही आहे लाडो आणि दॅन ही तेजू दिदी आहे.
लाडो. तेजल. माझं संजना.
हां, सो ही संजना.
And I am Shreya.
या, सो ही व्लॉग शूट करत होती Shreya and she is Yashashree and the icing of the cake and she is Perubai.
Yashashri. आपले बरोबर.
चला, सो पुढचा व्लॉग पुन्हा श्रेया कंटिन्यू करणार आहे.
आम्हाला पण फॉलो करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Hello guys, so आता तुम्ही नुकताच मयुरी दीदीच्या आवाजात व्लॉग बघितला असेल थोडा वेळ आधी.
Bye bye.
सो या आता मी कंटिन्यू करते पुन्हा. अँड नाव आम्ही चाललो आहोत, I don't know हे लोक कुठल्या प्लेसवर चाललेत घेऊन. आता आम्ही सध्या आलो आहोत वडावर. सो हे आमचं ओजी झाड आहे गावातलं.
या.
लाईक तुमच्या घरात जेव्हा आमच्या घरात लाईट जाते, अख्खा गाव उठून इथे येतो. या.
काय करायला माहिती नाही, पण येतो.
येतो का तर इथे सुंदर हवा लागते. अख्ख्या गावात जिथे हवा नाही लागत ती हवा इथे लागते. Okay fine. So या आता मी पुढे जातोय. येस.
आता ह्याला पण घे ना.
सो या आता आम्ही आलो आहोत वेशीवर गावच्या. वेशीवर म्हणजे स्टॉपवर आलेलो आहोत ऑलमोस्ट. थोडे पुढे गेलं की आमचं काय म्हणतोय रेवांश?
Petrol pump.
हो, तो आहे पेट्रोल पंप. त्या पेट्रोल पंपचं नाव आहे नायरा. सो आहे नायरा पेट्रोल पंप.
आमची शाळा दाखवा, शाळा.
अरे वरती घे मला. हे आमची शाळा दाखवा, शाळा, शाळा दाखवा आमची. दीदी, दीदी, आमची शाळा दाखवा.
किती बोलशील ग? जरा तोंडाचा पट्टा कमी कर.
दीदी, आमची शाळा दाखव ना ग.
ओके, मी तुम्हाला शाळा दाखवते गाईज, पण शाळा तुटली आहे. आत्ताच 2020मध्ये आपल्या इथे एक वादळ आलं होतं, चक्रीवादळ. कोकणाचे खूप विचित्र हाल झाले होते. सो त्यातलीच एक गोष्ट म्हणजे आमची ही शाळा, ही खूप जुनी शाळा आहे. आमचे मम्मी पप्पा वगैरे या शाळेमध्ये शिकलेले आहेत. सो ही ती शाळा आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवते. सो या, ही ती शाळा आहे. आणि या ही आता शाळा आता राहिलेली नाही आहे, बट या आमच्या गावची एक निशाणी होती ही शाळा. म्हणजे कोणीही आलं की शाळेचं नाव घेतलं की समजायचं की आपण कुठल्या गावी आलेलो आहोत.
दीदी.
हां, बोल.
HP.
हां, इथे HP. हा, ह्याला नुसतं हेच. <laughs> ए गाईज, आता फोटोज कुठे काढायचे आहेत?
आता आपण फोटो काढूया इथे रोडवर वगैरे, छान येतील फक्त उभं राहून वगैरे.
ओके.
त्यांचं झालं सुरू. ये आपण पूर्ण गाव दाखवू रोडपर्यंत जाऊन.
गाईज, आता मी काय म्हणते, आता मी मयुरी घोलपकडे, म्हणजेच तुमच्या चॅनल जिचं आहे तिच्याकडे आता मी फोन हँडओव्हर करते आणि पुढचा ब्लॉग तीच कंटिन्यू करेल, because आता मला फोटोशूट करायचं.
सो तुम्ही बघू शकता, श्रेयाने माझ्याकडे मोबाईल दिलेला आहे आणि हा आमचा रीच आहे, जो आजच मुंबईहून भांडूपहून आलेला आहे, पण असं वाटतं हा वर्षानुवर्ष गावीच राहतो.
मग काय, कारण का काले आहे मी.
<laughs> असं तो बोलतो, मी बोललेली नाहीये. आणि हा आहे आमचा
रेवांश.
सो हा आहे बैयू, जो रस्त्यावर पोरांना सायकल चालून चालून बिचारा दमला आहे, एडा. आणि हे आमचं गाव आहे, गावचं स्टॉप आहे आणि तुम्ही बघू शकता गावच्या गाड्या ज्या ट्रॅव्हल्स असतात रेग्युलर, त्या पण इथून जात आहेत. सो हे मेन स्टॉप आहे जे मी तुम्हाला दाखवते. सो चल, हात पकड, हात पकड आता. या. ये गोडणं आलं. सो या, हा रेवांश म्हणजे माझ्या मामाचा मुलगा, माझा भाऊ छोटूसा. सो हे आहे गाव आणि हे गावाचं नाव तुम्ही बघू शकता. हे कोकणातलं निसर्गरम्य असं सुंदर माझ्या मम्मीचं गाव आहे, आईचं माहेर khanloshi असं गाव आहे, जे diveaagar टप्प्यामध्ये येतं, म्हसळा तालुकामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये येतं. सुंदर गाव आहे आणि इथून म्हसळ्याला जाण्याचा हा रस्ता आहे. आणि हा जो आहे हा diveaagar त्याशिवाय बोरलीचा जो व्लॉग तुम्ही पाहिला चॅनलवर, तो बोरलीला इथूनही जाता येतं. म्हणजे गावातून बाहेर पडल्यावर राईट साईडने बोरली, diveaagar, श्रीवर्धन, हरिहरेश्वर असं तुम्ही जाऊ शकता. आणि इथे म्हसळा, मानगाव, पुढे मुंबई असा हा रूट आहे. आणि हे त्याच्यासमोर असं वसलेलं हे गाव, हा गावचा स्टॉप आणि तुम्ही गाव बघू शकता. What a beauty, this is the beautiful आणि सुंदर गाव आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळेजण. सो या, सो रेवांश, तुला गाव आवडतं?
हा.
खूप
खूपच्या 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 खूप.
खूप आवडतं. मज्जा येते गावी?
हा.
ओके, मग तुझ्या गावी फ्रेंड कोण कोण आहेत?
अगदी.
लोकल गाड्या चालल्यात. या, चल आपण पण फोटोशूट करूया. मुली सगळ्या फोटो काढतायत, तुम्ही बघू शकता. असंच आम्ही ठरवून सगळ्यांनी वन पीस घालून फोटो काढायला आलो आहेत. सो इथे कॉरीचा रस्ता आहे, म्हणजे खाणकाम होतं इथे खूप, त्यामुळेच ह्या गावाचं नाव khanloshi असं आहे. सो इथे कॉरीज वगैरे करतात ते. तर जेव्हा गावाचा व्लॉग येईल तेव्हा मी तुम्हाला हे कॉरी, नदी, होल सगळं दाखवेन. आपण तिथला भागसुद्धा नक्की बघू.
दाखव यांची फोटोग्राफर.
आणि इथे सगळे फोटो सुरू आहेत मुलींचे. हा आहे रिच.
मग काय काला डॉन.
या, असं तो स्वतःच बोलतोय.
तिथे फोटोज काढ ना आमचे.
सो ती आता ही श्रेया व्लॉग शूट करत होती, ती आता म्हणते व्लॉग बंद कर आणि फोटोज काढ.
फोटो मला सेंड करा आजच्या.
होय काढ.
सो ही पेरूबाई फोटो काढते तेजू दीदीचे. आणि ह्या पोरी व्लॉग करत करत येतात, पाठून मामा येतात. हे मामा, ह्या किती सुंदर्या दिसतात बघा सगळ्या. व्लॉग कंटिन्यू करत होतो आणि तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही फोटोशूट करतोय. बघू शकता मुली सगळ्या, ह्या माझ्या मावशीच्या मुली, कझन्स, गावातल्या सगळ्या मुली अशा तयार होऊन आलेल्या आहेत फोटो काढायला. जिकडे तिकडे फोटोशूट सुरू आहे. माझा फोन पडला त्यात. आणि तुम्ही बघू शकता की कसलं सुंदर असं हे माझं गाव आहे. आणि इकडे पण फोटोशूट चालू आहे. आमचा रेवांश तुम्ही बघू शकता, रेवांश. आणि इकडे पण मुलींचं फोटोशूट सुरू आहे. सो हे ओव्हरऑल गाव आहे. इथे घरं आहेत आणि मी तुम्हाला इथून माझ्या आजीचं घर दाखवते. सो या, हे आहे माझ्या आजीचं घर. तसाही व्लॉग लवकरच येईल. सो स्टे कनेक्टेड सगळ्या गावच्या व्लॉगसाठी. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तुम्ही बघू शकता सगळ्या मुलींचं कसं फोटोशूट सुरू आहे. सो पुढे कंटिन्यू करणार आहोत आम्ही. ए, कुठे चाललात?
नायराकडे.
नायरामध्ये काय करायला चाललात?
वडापाव आणि कोल्ड ड्रिंक पियाला.
अच्छा, सो हे आमचं गाव आहे आणि आम्ही इथे पुढे पेट्रोल पंप आहे, सो तिथे थोडंसं खाऊ खायला चाललोय. बायू, पिटू, तू काय खाणार आहे?
मोठी ना.
मी दोन. अगं ए, आता कोल्ड्रिंक आणायला तिथे जावं लागेल.
बापरे, किती?
अगं आहे ते कोल्ड्रिंक.
दोन. बाई तू दोन काय?
दोन.
ठीक आहे, चालेल. मग तू कधी पाठवतोयस?
खरं तर मी 5 पण खाऊ शकते, पण 2 ठीक आहे. ए पागल,
आणि मी तर 10 खाऊ शकते, पण मला 2 देते ती लोक, म्हणून 2 खावं लागतंय ना.
ब्लॉग आहे म्हणून तर असं काहीतरी बोलते.
सो हे पेट्रोल पंप नायराचं इथे बघू शकता, हा लँडमार्क आहे आमच्या गावाचा.
येणार हा तुला आल्यावर मग. जस्ट मला दिलं तेवढं कमीच आहे, पण हे लोक बोलतात 2च खा म्हणून, ते 2 पण मला असे बिस्कुटे वाटतात ते. हे काय करणार ना.
आणि घरी आरडाओरडा ऐकणार आहे आम्ही दोन खाऊन नंतर
हा ना.
ऑलरेडी आम्हाला हे भेटलंय.
जस्ट अंकलनी ओरडलेला आहे आम्हाला येता येताच की जाऊ नका, काळोख झालाय, पाऊस उठलेला आहे. एवढा पाऊस भयंकर उठलाय की आम्ही जाताना भिजू कदाचित.
नको बोलू असं काय, म्हणून झेंडू सोडलेत की पाऊस येऊ नये.
हा, म्हणून मी माझे 2 झेंडू बांधलेले ते पण सोडून दिलेले आहेत. मगाशीच बघितलं असेल, 2 झेंडू बांधलेले मी. कदाचित आत्ता बघू नका, उद्या दाखवते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये. Okay bye.
So असं शूट झाल्यानंतर आम्ही जवळच नायरा पेट्रोल पंप जे आहे तिथे असं छोटंसं रेस्टॉरंट आहे, तिथे वडापाव खाण्याकरता आलो होतो. आणि त्यानंतर मग आम्ही संध्याकाळ झाली आणि मग सगळेजण घरी गेलो आणि त्यानंतर इतरही गावी जी काही मजा मस्ती केली ते सगळंच तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. So stay connected.
आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला पूर्ण बघितल्यावर नक्की लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
So I hope तुम्हा सगळ्यांना आम्ही गावी गेलेल्या ह्या मजा मस्तीचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया अशाच गावच्या नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, stay connected guys.